नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी. नवीन वर्षापूर्वी पगारात वाढ होण्याची घोषणा, तर सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून मिळणार मोठा दिलासा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अर्थ मंत्रालयाच्या सूत्राकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची घोषणा केली जाऊ शकते. अनेक वर्षापासून वाढीची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचारी ज्यांचे मूळ वेतन किमान सव्वीस हजार रुपये असावे अशी मागणी अनेक दिवसापासून करत आहे. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आलेला होता, मात्र त्यावेळी सरकारने त्यावर ठोस कारवाई केली नव्हती. पण येत्या अधिवेशनापूर्वी केंद्र सरकारकडून पगारात वाढ केल्याची घोषणा केली जाऊ शकते. मीडिया रिपोर्टनुसार येत्या नवीन वर्षापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वीस टक्के ते पस्तीस टक्केपर्यंत वाढ होण्याचे संकेत आहे. म्हणजेच लेवल एकचा पगार सुमारे चौतीस हजार पाचशे साठ रुपयापर्यंत वाढू शकतो, तर लेवल अठराचा पगार हा चार पॉईंट आठ लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ मोठा दिलासा देणारी ठरू शकते. आतापर्यंत सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहे. आता आठव्या वेतन आयोगावर चर्चाही सुरू करण्यात आलेली आहे. त्यांच्या फाईलसुद्धा तयार करण्यात येत आहे. देशातील सुमारे एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या आयोगाचा थेट फायदा होणार आहे. या वाढीबाबत आता सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल अशी बातमी आता समोर आली आहे.